नमस्कार. RRajkaranacha या विशेष मालिकेत आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आपण अनेकदा म्हणतो, मला राजकारणाशी काही घेणं देणं नाही. पण खरंच राजकारण फक्त नेते, पक्ष, मोर्चे, भाषण, शिवीगाळ आणि आरोप प्रत्यारोप यापुरतं मर्यादित आहे का? उत्तर आहे नाही. राजकारण म्हणजे फक्त पक्ष, निवडणुका किंवा भाषण नव्हे. हे आहे आपल्या दैनंदिन जीवनावर परिणाम करणाऱ्या प्रत्येक निर्णयाचं मूळ. मग तुम्ही म्हणाल, कसं? पेट्रोलचे दर ते राजकारण ठरवतं. तुमच्या मुलांचं शिक्षण, फी स्ट्रक्चर ते राजकारण ठरवतं. तुमचं घरकुल, रेशन, PM किसान योजना सगळं काही राजकीय निर्णयांवर आधारित असतं. आपण म्हणतो, मला राजकारणात रस नाही. पण खरं तर राजकारण मात्र तुमच्यात रोज रस घेत असते. गॅस महागतो, घरचं बजेट ढासळतं, रस्त्यावर खड्डे, अपघात होतात, कॉलेजची फी वाढते, शिक्षण परवडत नाही. हे सगळं घडतंय कारण कुणीतरी निर्णय घेतोय, तेही तुमच्या वतीनं. राजकारण म्हणजे निवडणुका एवढंच नाही, त्याचे चार प्रमुख स्तर असतात. स्थानिक राजकारण, ज्यामध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगर परिषद, महानगरपालिका येते. राज्यस्तर, जिथे विधानसभा, विधान परिषद, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ हे सर्व येतं. आणि राष्ट्रीय, ज्याच्यामध्ये लोकसभा, राज्यसभा, पंतप्रधान. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय, ज्यामध्ये भारताचे इतर देशांशी संबंध. यातील प्रत्येक निर्णय तुमच्या आयुष्याला स्पर्श करत असतो. राजकारण म्हणजे सत्ता मिळवणं नव्हे, ते म्हणजे सत्ता कशी वापरली जाते हे समजून घेणं. नियम कोण बनवतं, योजना कोण ठरवतं, कर कोण लावतं, हे सगळं ठरवतात आपण निवडलेले लोकप्रतिनिधी. आमदार, खासदार, नगरसेवक हे कायदे बनवतात, तुमचं भवितव्य ठरवतात. जर तुम्ही गप्प बसलात, जर विचारपूर्वक मत दिलं नाही, जर प्रश्न विचारले नाहीत, तर राजकारण नासेलच. चांगलं राजकारण तेव्हाच शक्य आहे जेव्हा सामान्य माणूस जागा होतो. कारण राजकारण वाईट आहे असं म्हणणं सोपं आहे, पण ते स्वच्छ करायचं असेल तर मतदार म्हणून जबाबदारीने पाऊल उचलावं लागतं. मित्रांनो, RRajkaranacha या मालिकेत आपण राजकारणाची बाराखडी अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. पुढच्या भागात पाहू लोकशाही म्हणजे काय. जर माहिती उपयुक्त वाटली असेल, या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, बेल आयकॉन दाबा, पुढील भाग चुकू नका.